आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना शहरामध्ये छत्रपती संभाजीनगर भागात सुरू असलेल्या श्री चैतन्य टेक्नो स्कूलवर अखेर सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 तसेच भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 3 आणि 318 अन्वये हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान दोन वेळा या ठिकाणी या शाळेला सील लावल्यानंतरही ही शाळा सुरूच होती. त्यापूर्वी दिनांक 23 जुलै रोजी शिक्षणाधिकाऱ्यांनी व्यवस्थापनासोबत सुनावणी आणि बैठक घेऊन सर्व काही सांगितले होते. त्यावेळी व्यवस्थापनाने ही शाळा अनधिकृत असल्याचेही मान्य केले होते. दरम्यान शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या अधिकारावरून प्रभारी शिक्षण विस्तार अधिकारी डॉक्टर रवींद्र शंकरराव काकडे यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात दिली होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी गुन्हा नोंद केला आहे. याविषयी अधिक माहिती देत आहेत सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती.
डॉक्टर रवींद्र काकडे प्रभारी शिक्षण विस्तार अधिकारी आहेत. त्यांनी दिलेल्या फिर्यादीप्रमाणे पोलीस स्टेशनमध्ये न्यू चैतन्य ई टेक्नो स्कूल या शाळेविरुद्ध अनधिकृतपणे चालू ठेवल्यानुसार त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 कलम 18/5 व भारतीय न्याय संहिता 318/2 आणि भारतीय न्याय संहिता 3/5 या संदर्भाने दोन आरोपींवर गुन्हा दाखल आहे आणि त्याचे तपास आम्ही करत आहोत.
सर, भविष्यात पुन्हा ही शाळा जर चालू राहिली तर काय कारवाई होऊ शकते?
ते जी काही कायदेशीर पद्धत आहे किंवा जे कायदेशीर तरतुदी आहे त्यानुसार आपण कारवाई करण्यात येते.